उमरगा चिवरी येथील सात वर्षीय वैष्णवी सावंत हिचे भावार्थ रामायण ग्रंथाचे शुद्ध व सुंदर वाचन. कुमारी वैष्णवी सावंत ही इयत्ता पहिलीमध्ये शिकत असून तिच्या रामायण ग्रंथ वाचनाने रामभगत होतात मंत्रमुग्ध. तुळजापूर तालुक्यातील मौजे उमरगा चिवरी येथील सात वर्षीय वैष्णवी गणेश सावंत ही चिमुकली अगदी शुद्ध आणि सुंदर असे श्री एकनाथ लिखित रामा भावार्थ रामायण ग्रंथाचे वाचन करते. तिच्या सुंदर व मधुर गोड आवाजाने रामभक्त श्रोते मंत्रमुग्ध होतात. उमरगा चिवरी येथील हनुमान मंदिरात दोन महिन्यापूर्वी तरुणांमध्ये राम नामाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने बाळगून भावार्थ रामायण ग्रंथ वाचन निरूपणास सुरुवात करण्यात आली आहे. येथील रामभक्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने दररोज सायंकाळी सात वाजता हनुमान मंदिरामध्ये रामकथा श्रावण करण्यासाठी येतात. लहानासह वयोवृद्ध रामभक्त वाचन व निरूपण करतात. इयत्ता पहिलीमध्ये शिकत असलेली सात वर्षीय चिमुकली वैष्णवी गणेश गणेश सावंत ही अगदी शुद्ध आणि सुंदर असे रामायण ग्रंथाचे वाचन करते. सध्याच्या सातवी आठवीच्या मुलांना मराठी व्यवस्थित वाचता येत नाही, पण ज्या वयात बारा खडी वाच म्हणावी त्याच वयात आधी शुद्ध आणि न चुकता अचूक असे रामायण ग्रंथाचे वाचन वैष्णवी सावंत करीत असल्याने रामभक्त आणि ग्रामस्थातून तिचे कौतुक व अभिनंदन केले जात आहे. Dharashiv News रिपोर्टरसाठी दिनेश सलगरे, इटकळ, धाराशिव.
लग्न समारंभ पार पडला. जो काय ठिकाणी लग्न संपल्यानंतर जो काय विधी करायचा असतो, देडा नाचवायचा असतो, लोकांना आतुरता झालेली होती. साक्षात त्या त्रिगुणाचा नायकाचं लग्न या ठिकाणी पार पडत आहे आणि सर्व विधी आपण डोळ्यात देखत पाहावा म्हणून सर्वांना आनंद वाटत होता. देडाचा जो काय कार्यक्रम होता तो या ठिकाणी घ्यावा, वेळ या ठिकाणी जातोय, लोकांना आतुरता लागलेली होती. पण प्रभू रामचंद्राने नकार दिलेला होता. का नकार दिला? भविष्य या ठिकाणी प्रभू रामचंद्राला माहिती होतं, उद्या काय करायचं आहे, वेळ या ठिकाणी घालायचा नाही. प्रभू रामचंद्राने या देडा कार्यक्रम करण्यासाठी नकार दिला. लवकर मला अयोध्येला जावं लागेल असं या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलू लागले.
धनुर्भगाचा अनुक्रम, क्रोधान पावेल परशुराम, दारुण होईल संग्राम, अतिदुर्गम दुर्धर.
वा रे वा. विवाह सोहळा कसा संपन्न झाला? स्वयंवराच्या ठिकाणी परशुरामानं दिलेलं जे काही शिवधनुष्य होतं ते धनुष्य प्रभू रामचंद्राने भंग पावलं, तोडून टाकलं आणि मग या ठिकाणी सीतेला पाणीग्रहण केलेलं आहे. तर परशुरामाला कळालेलं आहे की बाबा माझं शिवधनुष्य प्रभू रामचंद्राने एका नरमानवानं तोडून टाकलेलं आहे. परशुरामा रागीट आहे आणि तो साहजिकच या ठिकाणी या ठिकाणी चाल करून येणारा निश्चित आहे. जर तो या ठिकाणी आला तर अघटित असा प्रकार या ठिकाणी घडेल, तो घडू नये हा भाव प्रभू रामचंद्राचा होता. म्हणून मिथिला नगरीमधून लवकर आपण निघावं असा विचार प्रभू रामचंद्र करू लागलेले.
जमदग्नीचा क्रोधानळ, परशुरामाचा क्रोध तुंबळ, उभय क्रोधे गर्व प्रबळ, नगरी तत्काळ जाईल.
प्रभू रामचंद्राने ओळखलं, जमदग्नीचा मुलगा असणारा जो का परशुराम आहे, जमदग्नीचा राग या ठिकाणी अनावर होता आणि त्याचा बापासारखाच या ठिकाणी मुलगा आहे आणि त्याचा राग जर या ठिकाणी अनावर झाला तो शूर आहे, एका क्षणामध्ये मिथिला नगरी जाळून टाके. हा प्रकार माझ्या डोळ्यात देखत घडू नये. जे काय या ठिकाणी भांडण आहे, जो काय तंटा आहे, त्याचा राग आहे, त्या शिवाच्या बाहेर त्याचा कार्यक्रम करावा, हा भाव प्रभू रामचंद्राचा होता. परशुराम म्हणजे रामाचा अवतारच आहे, पण या ठिकाणी प्रभू रामचंद्राने पुढचं भविष्य जाणलं, इथं या ठिकाणी सोंग मिथिला नगरीमध्ये होऊ नये, त्यासाठी आपण लवकर या ठिकाणी या नगराच्या बाहेर पडावं असा विचार प्रभू रामचंद्राने मनाच्या ठिकाणी केला.
प्रजा पीडती समस्त, हे श्रीरामाचे मनोगत, वसिष्ठा जाणे इत्थंभूत, आणि हृदयगत रामाचे.
प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये विचार चालला होता, आपल्यामुळे या प्रजेला या ठिकाणी त्रास होऊ नये, प्रजेचं नुकसान होऊ नये, हा भाव प्रभू रामचंद्राचा होता. मग प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये जे काही या ठिकाणी चाललेलं होतं ते वशिष्ठ गुरुजींनी ओळखलं, कारण वशिष्ठ गुरुजी त्रिकालज्ञानी होते. रामाच्या मनामध्ये जे चाललंय, जो पुढचा कार्यक्रम या ठिकाणी होण्यासाठी राम मज्जाव करतात ते बरोबर आहे, म्हणून वशिष्ठ गुरुजी सुद्धा या ठिकाणी जाणलेलं आहे. आता लगेच या ठिकाणी वशिष्ठ गुरुजी आता या ठिकाणी जाण्यासाठी विनवणी या ठिकाणी जनक राजाला करतील आणि प्रभू रामचंद्र अयोध्याकडे निघतील असं ग्रंथ करते सांगतात.
वराडाहुनी अधिक पुढे कार्य आहे अधिक, आणि अयोध्येसी जाता आवश्यक, जाणे एकाएक वनवासा.
प्रभू रामचंद्राला माहिती आहे उद्या काय करायचं आहे, अयोध्येला गेल्यानंतर कोणता कार्यक्रम राबवायचा आहे. आता लग्न झालंय, औपचारिकता झालेली आहे, आता आपल्याला अयोध्येला जायचं आहे आणि अयोध्येला गेल्यावर राजकारभार करायचा नाहीये, तिथून लगेच आपल्याला वनवासाला जायचंय. वनवासाला गेल्यानंतर काय काय करायचं सर्व ठरलेलं आहे. ते पुढचं कुठलंच वाल्मिक ऋषीने जे कथित केलेलं आहे ते कुठल्याही गोष्टीला या ठिकाणी डाग लागू नये याचं तंतोतंत पालन प्रभू रामचंद्र करतात. आता लगेच मला अयोध्येला जाऊन वनवासाला जायचं आहे आणि पुढचा कार्यक्रम मला राबवायचा आहे, इथं थांबण्यात काय अर्थ नाहीये प्रभू रामचंद्र म्हणतात.
येथे झाले पाणिग्रहण, लंकेसी मारिल्या रावण, तै सीतेचे माझे होईल लग्न, सोहळा संपूर्ण अयोध्याचा.
आता इथं या ठिकाणी पाणीग्रहण झालेलं आहे मान्य आहे, पण उद्या असले सोहळे भविष्यामध्ये खूप मोठे करायचं आहे.